vanchitbahujanaghadi उल्हासनगर शहराच्या वतीनं आयोजित सुभाष टेकडी या अतिशय महत्त्वाच्या प्रभागाच्या परिसरात कार्यकर्ता मेळावा या ठिकाणी होत आहे. या मेळाव्याचे मुख्य मार्गदर्शक आपले नेते महाराष्ट्राचे महासचिव प्राध्यापक किसन चव्हाण सर, दुसरे प्रमुख मार्गदर्शक आपले नेते डॉक्टर अनिल अण्णा जाधव, या मंचावर उपस्थित शहराचे अध्यक्ष वाघमारेजी, ज्येष्ठ नेते थोरातजी, कल्याणचे अध्यक्ष पावसेजी, अश्विनीताई, उबाळेताई आणि पगारेजी. वेळेचं भान लक्षात ठेवून मला कल्पना आहे की मागच्या जवळपास दीड दोन तासापासून आपण वाट पाहत आहात, पण दुसऱ्या बाजूला आपण महाराष्ट्रामध्ये एक एक हजार किलोमीटर पायी दिंडी घेऊन चालणारे सुद्धा विठ्ठलाचे वारकरी पाहतो. त्यातले बहुतांश वयोवृद्ध असतात आणि आजही विठ्ठलावरच्या श्रद्धेपोटी, प्रेमापोटी, भक्तीसाठी शेकडो किलोमीटर पायी चालतात, चालतात ना? तर अशी पण निष्ठा असणारे लाखो करोडो वारकरी महाराष्ट्रात आहेत. त्यामुळं आम्हीच एकटे फुले शाहू आंबेडकरांचे श्रद्धावान आहोत, आमचं खूप प्रेम आहे असं म्हणण्याच्या आविर्भावामध्ये आपण सगळ्यांनी काही गोष्टी तपासल्या पाहिजे की आज रेल्वे असताना, बस असताना, विमान सेवा असताना जर लाखो लोक पावसामध्ये पायी जातात, ते काम चांगलं करतात की वाईट करतात मी याबद्दल बोलत नाही, ते अज्ञानातून करतात की जाणीवपूर्वक करतात त्याही बद्दल बोलत नाही, पण लाखो लोक तळपायाला फोड आले तरी शांत बसत नाहीत, आपल्या प्रेमापोटी विठ्ठलाच्या दर्शनाला जातात, जातात ना? आमचा माणूस एक तास दोन तास बसला की त्याच्या अंगात मुंगळे येतात, चुळबुळ चुळबुळ चुळबुळ. काय तुमची चुळबुळ? आदरणीय आमचे चव्हाण सर, मी त्यांच्याशी बोलताना विचारलं, ते शेवगावरून येतात, ते सकाळी पहाटे सहा वाजता निघालेत. तुमच्या या गावात येता येता त्यांना नऊ तासाचा प्रवास करावा लागला, तर त्यांच्याही प्रवासाचं भान आपण ठेवलं पाहिजे. एकदा अभिनंदन त्यांचं केलं पाहिजे.
आणि या जिल्ह्याचे आमचे मागचे प्रभारी डॉक्टर अनिल अण्णा जाधव, आज तसं पाहिलं तर अण्णा आठवड्यात एकदा उपवास करतात आणि आज त्यांच्या उपवासाचा दिवस असताना सुद्धा अनिल अण्णांनी आपली सगळी कामं सोडून या मेळाव्याला यायची निर्णय घेतला. त्यांचंही एकदा आपण टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. मला आठवतं की डॉक्टर अनिल अण्णा जाधव जेव्हा या ठाणे जिल्ह्याचे प्रभारी झाले आणि त्यांनी प्रभारी झाल्यानंतर मला वाटतं कल्याण की उल्हासनगरलाच पहिला कार्यकर्ता मेळावा झाला, तो महाराष्ट्राच्या राजकारणातला अतिशय शक्तिशाली मेळावा अनिल अण्णा जाधवांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली झाला आणि मला वाटतं जिल्ह्यातल्या सगळ्यांची मरगळ त्या काळामध्ये झटकून हजारो लोक कामाला लागलो. या मेळाव्याला येण्याच्या पाठीमागं आमचे महत्वाचे दोन तीन कारण आहेत. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आम्ही फक्त भाषण करणाऱ्यांपैकी नाही आहेत. कुठंतरी जाऊन आपण आता भाषण द्यावं अशी परिस्थिती आता वंचित बहुजन आघाडीची राहिलेली नाही. महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये, वस्तीमध्ये, तांड्यावर, नगरामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांवर प्रेम करणारे पाच दहा माणसं असतातच. कदाचित काही लोक पदावर नसतील, लोकांकडे जबाबदाऱ्या नसतील, पण या महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वावर कुणाचा एक रुपयाचा चहा न पिता सुद्धा लाखो लोक बाळासाहेबांवर प्रेम करतात आणि त्या बाळासाहेब आंबेडकरांना राजकारणातून संपवून टाकण्याचं षडयंत्र सुरू आहे. बाळासाहेब आंबेडकरांना वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याचं षडयंत्र सुरू आहे आणि आपली अनेक माणसं या षडयंत्राला बळी पडतात. बाळासाहेब आंबेडकरांचं आज वय जवळपास सत्तर वर्ष झालेलं आहे. सत्तर वर्षाचा वयोवृद्ध माणूस या हॉलमध्ये येताना सुद्धा अनेकांचे गुडघे दुखले असतील. सत्तर वर्षाचे व्यक्ती आपापल्या घरामध्ये कुठेतरी बेडवर, हॉस्पिटलवर आजारपणामधून तिथं आराम करत बसले असतील. बाळासाहेब आंबेडकर या वयात या महाराष्ट्राचा नालायक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ज्या परभणीच्या पोलिसांनी सोमनाथ सूर्यवंशीचा खून केला त्या सगळ्या पोलिसांना वाचवण्यासाठी सुप्रीम कोर्टामध्ये देवेंद्र फडणवीस ती कोर्टाची केस घेऊन जातात आणि आज सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा या महाराष्ट्र शासनाला चॅलेंज करणारे नेते बाळासाहेब आंबेडकर आहेत. हे आपल्यातल्या अनेक लोकांना कळणार नाही. आपलं एकच काम आहे, जिंदाबाद आणि मुर्दाबाद. आपल्याला तेवढंच माहिती आहे. चौदा एप्रिलला जमायचं, कुमार आयलानीचे पैसे घ्यायचे, सुलभा खोडकेचे पैसे घ्यायचे, उरले सुरले पप्पू कलानीचे आहेत, पैसा त्यांचा आणि डीजे यांचा. हे उल्हासनगर त्यांच्या पैशावर हे काहीतरी निळं पटकर घालून आपलं नाचत बसतात. आणि ही जी महाराष्ट्रात बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाखाली कशासाठी जयंत्या काढतोय आपण, हे सगळे रती महारथी तुमच्या दरवाजात येतात, तुमच्या पाया पडतात, तुम्हाला पैसे देतात. अरे ही सगळी मेहरबानी बाबासाहेब आंबेडकरांची आहे. तुमचं कोण तोंड बघतं? कोण आहेत तुम्ही? काय लायकी आहे तुमची? या महाराष्ट्रात बाबासाहेब आंबेडकरांनी जर तुम्हाला मला मताचा अधिकार दिला नसता, तुम्हाला मतच नसतं, कोण तुमच्याकडे आलं असतं? अधिकार द्यायचा बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि त्या बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बाळासाहेब आंबेडकर, आमचे लोक आम्हाला प्रश्न विचारतात की बाळासाहेबांनी काय केलं, बाळासाहेबांनी काय केलं? मग काय कुमार आयलानी, खोडके, गायकवाड ही कोण आहेत ही माणसं? त्यांनी काय केलं? साधी नाली बांधली तर ते हागून काढतात तुमच्याकडून. मी बांधली बरं नाली. साधं विहार कुठं किंवा समाज मंदिर बांधलं तर हे आमदार खासदार उकरून काढतात आणि उपकाराची तुम्हाला जाणीव करून देतात. आणि त्यांचे काही चमचे आम्हाला विचारतात बाळासाहेब आंबेडकरांनी काय केलं. अरे तू जी जिवंत आहेस ना, ते जिवंत बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहेस. मला महाराष्ट्रातल्या या निमित्तानं आपल्या सगळ्या लोकांच्या माध्यमातून संदेश द्यायचा आहे अनेक लोकांना. ते आमच्या सरांनी आता काहीतरी सांगितलं. आमचा शायर म्हणतो की बेईमान कौम से जो खुलेआम हो गए, सफर में सियासत के वो नाकाम हो गए और खुर्ची के लालच में जो नेता बिक गए वो तो मुन्नी से भी ज्यादा बदनाम हो गए. त्यामुळे खुर्चीसाठी पळालेले सगळ्यांची लिस्ट आमच्याकडे आहे. आणि खुर्चीसाठी तुम्ही गेले, सत्तेसाठी गेले. आम्ही रामदास आठवले आणि रामदास आठवलेंच्या माध्यमातून या उल्हासनगरमध्ये वंचित बहुजन समाजातल्या लोकांना दिशा भ्रमित करणाऱ्या लोकांना आपला प्रश्न आहे. दहा वर्षापासून मंत्री आहेत ना, मग कोणा कोणाचा उद्धार केला त्याची एक यादी आम्हाला आणून द्या, आम्ही तुमचा सत्कार करू बाबा. दहा वर्षापासून यांचा विकास करायला गेलो, त्यांचा विकास करायला गेलो, यांचा उद्धार करायला गेलो. अरे या उल्हासनगर मधल्या झोपड्यांमध्ये जनावरासारखं आजही लाखो लोक राहायला घर आहे का? सन्मानाची नोकरी आहे का? आजही या उल्हासनगरच्या प्रत्येक वस्त्यामध्ये गुदमरून जनावरासारखं जीवन जगण्याची पाळी ज्यांच्यावर आली आहे त्यांना माझा प्रश्न आहे, ज्यांनी बाबासाहेबांच्या मेहरबानीवर ज्यांचे पोट भरलेत ना, त्या पोटभऱ्यांना नाही, ते पोट भरले आणि गेले पळून. आणि सगळे पोट भरलेले रानबोक्या कुठं पळून गेलेत आम्हाला माहिती आहे. मी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या वतीनं सांगतोय, या उल्हासनगर शहरामध्ये बाबासाहेबांच्या नावावर बदमाशपणा करणाऱ्या जेवढ्या टोळ्या आहेत, त्या सगळ्या टोळ्यांचा बंदोबस्त करण्यासाठी vanchitbahujanaghadi मैदानात असणार आहे. काय भाषण करतात बाबा बाबासाहेबांवर, काय यांचं ऐकावं, ही पद्धत आहे. अरे बाबासाहेब आंबेडकर कुठं, ज्यांनी उभी हयात गेले होते ना लोक, काय बाबासाहेबांकडे लोक गेले नाही का? त्याला काँग्रेसच्या मध्ये जाऊन काँग्रेसची मदत घेऊ, स्वतः बिर्ला आणि बिर्ला कंपनीचा मालक असणारा जुगल किशोर बिर्ला गेला ना, दहा लाख रुपये घेऊन गेला. त्या जुगल किशोर बिर्लाच्या दहा लाख रुपयाला बुटाच्या ठोकरीनं उडवणारे बाबासाहेब आंबेडकर माहिती आहेत का आपल्या समाजाला? बाबासाहेब आंबेडकरांनी काँग्रेस पक्षाची मदत घ्यावी. बाबासाहेबांना मुंबईमध्ये आंबेडकर भवन बांधायचं होतं, त्याला चार लाख रुपयाची गरज होती. बाबासाहेबाला आपला असाच एक माणूस सल्ला देतो की बाबासाहेब काँग्रेसमध्ये मोठे मोठे लोक तुमचे मित्र आहेत, जरा मदत घ्या. बाबासाहेब म्हटले, मी जर पैशासाठी काँग्रेसवाल्यांकडे गेलो तर हे माणसाचं लक्षण होणार नाही, ते श्वानाचं लक्षण होईल. आता हे मी अनेक ठिकाणी भाषण केलं सर, पण लोकांना श्वानच कळत नाही, मला नंतर कळालं.
येथून आमच्या लोकांची अवस्था वाईट आहे. पैशासाठी मी गेलो तर कुत्र्याचं लक्षण होईल म्हटले बाबासाहेब आंबेडकर. एका बाजूला बाबासाहेब आंबेडकर आणि दुसऱ्या बाजूला त्यांचं नाव घेऊन काम करणारे, दिशा भ्रमित करणारे. आज पावशे साहेब आले म्हणून बरं झालं. पावशे साहेब सगळे आपले आगरी कोळी बांधव, गल्ल्यान साकली सोन्याची. या पूर्ण कोकणामध्ये आज कोकणातल्या प्रत्येक माणसाच्या, खास करून आगरी असेल, कोळी असेल, भंडारी असेल, कुणबी असेल, या प्रत्येकाच्या नावावर जर जमिनीचे सातबारे झाले असतील ना, हे सातबारे यांच्या नावावर करून देणारा नेता बाबासाहेब आंबेडकर. आणि बाबासाहेबांचे सहकारी नारायण नागू पाटील आहेत. बाबासाहेब आंबेडकरांनी या कोकणामध्ये मुंबई, ठाणे, रत्नागिरी, रायगड, आता आमचे महेश भारतीय सर बोलून गेले, सतरा आमदार बाबासाहेबांनी निवडून आणले. सतरा. कोणत्या काळात? ज्या काळात तुमचं तोंड कुणी बघत नव्हतं, ज्या काळात तुमच्या सावल्या सुद्धा विटाळ मानल्या जात होत्या, ज्या काळात कुठं कायदा नव्हता, पोलीस नव्हतं, मोबाईल नव्हतं, रेल्वे नव्हती, बस नव्हती, काहीच नव्हतं. तुम्हाला गावाच्या बाहेर कुठं फेकून दिलं होतं, कुठल्या झाडावर राहत होते, कुठला पाला खात होते की मेलेली जनावरं खात होते, असल्या सगळ्या अवलादी तुम्हाला याच्यातून बाहेर काढण्यासोबत एकोणीसशे सदोतीस ला या कोकणामध्ये सतरा आमदार निवडून आणणारे बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि हे तुम्हाला मी ठणकावून सांगतोय मुद्दाम, बाबासाहेब आंबेडकरांना सगळ्या जातीच्या, खास करून आगरी, कोळी, भंडारी आणि कुणबी या लोकांनी बाबासाहेबांना सपोर्ट केला, तेव्हा बाबासाहेबांचे सतरा आमदार निवडून आले. तुमच्या मतावर येतील काय आमदार? तुमची मतं आहेच किती? अरे मग एकोणीसशे सदोतीस मध्ये बाबासाहेब आंबेडकर सतरा आमदार निवडून आणतात आणि आज आम्हाला नगरसेवक येईल का नाही त्याच्यावर चिंतन करण्याची वेळ आली. बरं, इथं बसलेल्या प्रत्येकाच्या हातात दहा हजार वीस हजारचा मोबाईल आहे, अँड्रॉइड मोबाईल आहे. प्रत्येकाच्या पायामध्ये एकदम स्टँडर्ड बुट आहेत, चप्पल आहेत. अरे कमीत कमी तुम्हाला दोन झापडा मारल्या तर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार तर द्यायची सुविधा आहे. तो पोलीस घेईल न घेईल ती पुढची अवस्था. महाराष्ट्रातले जे पोलीस आहेत या पोलिसांना सत्ताधाऱ्यांच्या पाठिंब्यामुळे मस्ती चढलेली आहे आणि ती इतक्या टोकाची झालेली आहे. याच आपल्या मला वाटतं बदलापूरच्या जवळ त्या अक्षय शिंदे नावाच्या मुलाला पोलिसांनी गोळ्या घालून एन्काउंटर करून मारलं.
कुठे आहे कायदा? कोणत्या पोलिसांना अधिकार दिलाय माणसं मारण्याचा? कोणत्या पोलिसांना अधिकार दिलाय एन्काउंटर करण्याचा? हे देवेंद्र फडणवीस जेव्हा आपला सोमनाथ सूर्यवंशी वारला तर फडणवीस पहिल्यांदा काय म्हणले? श्वसन आजारानं वारला. दुसऱ्यांदा बोलले हृदय विकारानं वाढला वारला. आणि आता तिसराच आजार आणला बाबा, कोरोनरी. अण्णा काय आजार आणला मी सुद्धा काल वाचत होतो मी, कोरोनरी ॲक्यूट सिंड्रोम. थोडी तरी लाज वाटू द्या. एकटे बाळासाहेब आंबेडकर मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठामध्ये स्वतः बाळासाहेबाला कोट घालायची वेळ आली. अरे तुमची माणसं मारून टाकली तर तक्रार घ्यायला पोलीस तयार नाही. आणि ही पोलीस जर माणसं मारून सुद्धा त्यांच्यावर खटले दाखल होत नसतील तर आज शेवटी बाळासाहेब आंबेडकरांना सुप्रीम कोर्टात जाण्याची वेळ आली आहे. हे तुमच्या उल्हासनगर मधल्या त्या बदमाश टोळ्यांना सांगा, फक्त चौदा एप्रिलला नाचणं म्हणजे आंबेडकरवाद नाही. माणसं मेल्यानंतर त्यांच्या जवळ जवळ जाऊन फोटो काढणं म्हणजे आंबेडकरवाद नाही. फोटो काढायला तर राहुल गांधी पण गेले होते ना. जायचं आपलं निवेदन घेऊन जायचं माकडासारखं, एक द्यायचं, घोषणा द्यायची, झाला. यांना न्याय मिळतो का? न्याय बदमाश लोकांना न्याय मिळत नाही, लालची लोकांना न्याय मिळत नाही, बेईमान लोकांना न्याय मिळत नाही. या न्यायासाठी देवेंद्र फडणवीसनं देऊ केलेल्या दहा लाख रुपयाला बुटाच्या ठोकरीनं उडवणारी त्या सोमनाथची आई आहे. इथं तर आम्ही दीड हजार दिले तर गायब. लाडक्या बहिणी आमची किंमत दीड हजार केली एकनाथ शिंदेनं आणि श्रीकांत शिंदेनं. दहा लाख रुपयाला बुटाच्या ठोकरीनं उडवलं. बाळासाहेब आंबेडकरांनी नुसतं अभिनंदन केलं नाही, त्या माय माऊलीला आपण पक्षाच्या वतीनं आतापर्यंत पंचवीस लाख रुपये दिले. तेव्हा न्याय मिळतो, न्यायाची प्रक्रिया गतिमान होते. अन्याय झाला, कुणीतरी धमकी देतं, कुणीतरी लालच देतं, आपली माणसं तिथंच सेटल होऊन आपले सगळे विषय बर्बाद करून सोडतात. मी अधिकच बोलणार, पण या ठिकाणी मी आमचे नेते अनिल अण्णा जाधव ज्यांच्या माध्यमातून या ठाण्यामध्ये एक चांगला संघटन बांधणीचं काम सुरू होतं, मी अण्णांनाही विनंती करेल की अण्णा जसं जसं तुम्हाला वेळ मिळेल तुम्हाला उल्हासनगरकडे यावं लागेल, हे इथल्या अनेक लोकांचं मत आहे.
आणि तुम्ही तांत्रिक कारणामुळे ते सोडलं होतं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी त्यांना ठाण्याचा प्रभारी बनवलं. आमचे अण्णा म्हणले मी तांत्रिक कारणामुळे टाळतो. आता ती तांत्रिक मांत्रिक कारण बाजूला ठेवा. आणि जसं जसं आपल्याला जमेल, कारण आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, अंजलीताई असतील, त्या दोघांनी पिंपरी चिंचवड सारख्या अतिशय मोठ्या महापालिकेची जबाबदारी अनिल अण्णा आणि माझ्यावर दिलेली आहे. पण त्यासोबत मी आता तुमच्या महापालिकेचा एक महत्वाचा मुद्दा सांगून थांबतो, कारण एका बाजूला या महापालिकेमध्ये प्रचंड मोठा गडबड चालू आहे. नऊशे एकोणनव्वद कोटीची महापालिका आहे सर, साधारण नाही, जवळपास एक हजार कोटी. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, या महापालिकेच्या मध्ये साध्या भंगारचं सुद्धा दोनशे तीनशे तीनशे कोटी रुपयाचा इथं भ्रष्टाचार चालू आहे भंगारचा. या शहरातल्या एकशे एक लाख पंच्याऐंशी हजार इमारती अनधिकृत आहेत. बघायला गेलं तर सगळं शहर अनधिकृत आहे. पण इथल्या आयुक्ताच्या माध्यमातून ज्या तीनशे चारशे बिल्डिंग पाडण्यात आल्या, त्या कुणाच्या बिल्डिंग आहेत, त्या कशासाठी पाडल्या जातात? इथल्या ज्या आयुक्त आहेत, आवाळे मॅडम, आवाळे मॅडमला एक चांगला बंगला भेटला आता राहायला. तो बंगला कुणा दिला, कशामुळे दिला, त्याची सगळी कुंडली आमच्याकडे आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आपल्याला सांगतोय की तुम्ही जरा प्रामाणिकपणे बाळासाहेब आंबेडकरांवर विश्वास ठेवा. या सगळ्या भ्रष्टाचारांचे नकाब तुमच्या पुढे फाडल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. या पूर्ण शहरातल्या तुम्हा तुमच्यासाठी पैसे किती आहेत महापालिकेकडं? फक्त दहा कोटी रुपयाची तरतूद आहे. ज्या शहरातल्या बौद्ध, मातंग, चर्मकार जे लाखो लोक राहतात, तुमच्या घरांची आणि वस्त्यांची सुधारणा करण्यासाठी, आणि ते तुमचं मैदान कोणतं आहे? व्हीटीएस का पीटीएस काय? व्हीटीसी, व्हीटीसी ग्राउंड. ते एका ग्राउंडच्या दुरुस्तीसाठी आठ कोटी रुपयाची तरतूद आहे. आणि माणसांसाठी किती तरतूद आहे? या शहरात बौद्ध, मातंग, चर्मकार आणि शेड्यूल कास्ट मधले किमान लाख दोन लाख लोक राहतात. या दोन लाख लोकांसाठी दहा कोटी, आणि ते काय ते ग्राउंड, त्या ग्राउंडसाठी आठ कोटी. ही आहे तुमची महापालिका. या महापालिकेतले अनेक भ्रष्टाचार, त्याचे पुरावे वंचित बहुजन आघाडीकडे आहेत, पण त्याच्या अगोदर तुम्ही सगळे आमच्यासाठी महत्वाचे आहेत. तुमच्यामध्ये जर जिद्द नसेल, लढण्याची तयारी नसेल, चहा भेटला तर जाऊ, बिस्किट भेटलं तर जाऊ, बिर्याणी भेटलं तर बघू, दोनशे रुपये दिलं तर येऊ, पाचशे रुपये दिलं तर मतदान देऊ. अशा अवस्थेमध्ये, भिकार मानसिकतेमध्ये शंभर दोनशे पाचशे हजार रुपयामध्ये जर वंचित बहुजन समाजातल्या माणसांची मतं विकत घेतली जात असतील तर तुमच्या आयुष्यात कधी मरेपर्यंत तरी बदल होईल का? काय गरज आहे इथल्या शिवसेनेला? काय गरज आहे इथल्या भाजपला? तुमचा विकास करण्याची गरज काय? अरे जी माणसं हजार दोन हजार रुपयामध्ये आपल्या खिशात घालता येतात त्या लोकांच्या घराचा कोणी विचार करेल का? त्या लोकांच्या जगण्याचा कोणी विचार करेल का? त्या लोकांच्या मुलांच्या नोकऱ्यांचा कोणी विचार करेल का? इथल्या सगळ्या पक्षांना माहीत झालेलं आहे, निवडणुकीच्या अगोदर दोन दिवस जायचं, डोक्याला कटकट नको, हजार पाचशे रुपये दिले की ही पटापट पटापट माकडं आमच्या मागे येतात. कशाला यांच्या डोक्याला ताप करून घ्यायचा? कोण तुमच्यासाठी पाच वर्ष काम करणार? कोण तुमच्या जगण्या मरण्याचे प्रश्न सोडवणार? अरे तुमचा प्रश्न जर पाचशे रुपयात मिटत असेल, गरज काय सांगा ना तुम्ही. आमची अवस्था, आमचा शायर भीमराव अल्लीपुरी म्हणतो की नोटों के घने घने बादलों में बिकते हैं और ईमान जिनका कच्चा है वो तो पलों में बिकते हैं, और बनाया भीम ने जिनको दुनिया खरीदने के काबिल, अफसोस वो लोग दारू की बोतलों में बिकते हैं. ही अतिशय वाईट अवस्था आहे. मी तुम्हाला जाताना शेवटचा अतिशय महत्वाचा विषय सांगून थांबतो, कारण कुत्र्याला जर दगड मारला तर कुत्र दगडाला चावत नाही. चावतं कुत्र दगड मारणाऱ्याला चावत. कुत्र्याला अक्कल आली आली रे बाबा थोरात साहेब, कुत्र्याला अक्कल आली, आमच्या माणसांना येणार आहे का नाही? तुम्हाला शत्रू कळतो का? आणि शत्रू भाषण करून जर मेला असता तर आपल्या गल्लो गल्ली भाषण करणाऱ्यांच्या टोळ्यात एवढे भाषण करणारे, प्रबोधन करणारे, पण निवडणूक आली की सगळे शिवसेनेच्या, भाजपच्या, राष्ट्रवादीच्या पेंडॉलमध्ये, आणि तिथून आपल्याला डोळा मारून सांगतात मी तुमचाच, फक्त बिर्याणी खायला इकडे आलो. खरं आहे की खोटं आहे? गल्ली बोळात भांडण लागल्यास एक कुत्र, उल्हासनगरमध्ये बरेच आहेत वक्ते, प्रवक्ते, भाष्यकार, साहित्यिक, या सगळ्यांनी टेंडर घेतलं होतं काँग्रेसचं आणि राष्ट्रवादीचं, आणि काँग्रेस राष्ट्रवादी शिवाय पर्याय नाही म्हणत होते. आणि आता आता जेव्हा महाराष्ट्राच्या विधानसभेत जनसुरक्षेच्या नावाखाली एक कायदा बनला तर काँग्रेसच्या एकाही आमदारांना विरोध केला नाही. खरं की खोटं आहे?
बरोबर.
फक्त रडत होते निखिल वागळे, विश्वंभर चौधरी, सगळे साहित्यिक असे रडत होते. यांचं रडणं बघून मला आठवण आली अलका कुबलची. नुसती रडती पण तिथंच राहते.
अशी अतिशय वाईट अवस्था झालेली आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे जे समर्थक होते ते भाजपाला मतं देऊ नका, बाळासाहेब आंबेडकरांना देऊ नका, बाळासाहेब आंबेडकर बी टीम आहे. अरे बाळासाहेब आंबेडकरांना बी टीम म्हणणारे आता विधानसभेत जेव्हा बिल पास झालं, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेच्या पक्षाने एकाने सुद्धा विरोध केला नाही. फक्त एका कम्युनिस्ट पार्टीच्या निकाळे नावाच्या आमदारानं विरोध केला आणि हे सगळे टाळ्या वाजवत होते. इथून पुढं भाषण करणं सोपं राहिलेलं नाही. भाषण करणारा, ऐकणारा त्याला सात वर्ष जेलमध्ये डांबलं जाणार आहे. किती वर्ष? तुम्हाला ते कळेल हळूहळू. कायदा पास होण्याच्या आता जवळपास प्रतीक्षेत आहे. तो राज्यपालाकडे पाठवलेला आहे, तो बहुमतानं पास झाला, एकानं विरोध केला नाही. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतोय की कृपया कोणत्याही बदमाशाला बळी पडू नका आणि बाळासाहेब आंबेडकरांना थांबवण्यासाठी, संपवण्यासाठी, बदनाम करण्यासाठी महाराष्ट्रातले अनेक नेते आणि पुढारी बाळासाहेबांना संपवण्याचा चंग बांधल्यात. जर माणसं फुटत नसतील तर त्या माणसांना लालच दिलं जात आहे. तरी सुद्धा मी आपल्या सगळ्यांना ठणकावून सांगतोय, महाराष्ट्रातल्या त्या लोकांना की बाळासाहेब आंबेडकर आणखी जिवंत आहेत आणि बाळासाहेबांवर प्रेम करणारे करोडो लोक महाराष्ट्रात मेले नाही आहेत, ते जिवंत आहेत. आणि येत्या निवडणुकीमध्ये तुम्हाला आम्ही त्यांचा दणका दाखवू. दाखवणार की नाही? हातवरी करून सांगा. चव्हाण सर, दोन्ही हातवर करा. ए माऊली, आजी, अरे कर बाबा दोन हात वर. काहीतरी हातावरी करून आम्हाला वचन द्या. आता हे आम्हाला पटत नाही, ते आम्हाला पटत नाही, हे उमेदवार. अरे उमेदवार कोण आहे बघायचं नाही, पदाधिकारी कोण आहे बघायचं नाही. आपल्या सगळ्यांना ज्या ज्या जात आणि धर्माच्या रानबोक्यांनी तुम्हाला गुलाम, गरीब, लाचार बनवलेला आहे, त्या प्रत्येकाचा जर गळा घोटायचा असेल, घोटायचा की नाही, तर तुम्हाला बटन आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं दाबावं लागेल. आणि हे काम तुम्ही सगळे लोक चोखपणे कराल ही अपेक्षा बाळगतो. आणि त्या खास लोकांना जे भाषण खूप करतात पण निवडणुका आली की पेंडॉल यांना भाजप शिवसेनेचाच पाकिट भेटतं. त्या सगळ्या पाकिट प्लेअर लोकांना मला सांगायचंय की जो बंद करने निकले थे तवायफों के कोठे मगर, जो बंद करने निकले थे तवायफों के कोठे मगर, सिखों की खनक देखकर खुद मुजरा करके आ गए. अरे लय लोक पाहिले आम्ही, ते करतात पण ते पाकिट आलं की सगळं गडबडतं. आणि या सगळ्या सत्ताधाऱ्यांच्या करोडो करोड रुपयाला बुटाच्या ठोकरीनं उडवणारा नेता आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. त्यांची आपण ताकद वाढवूया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय संविधान.